विविध भारती केंद्र आहे FM band 100.6 मेगाहर्ट्झवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या विविध भागात मोसमी पाऊस सक्रिय झाला असून आतापर्यंत सुमारे 11.70 लाख हेक्टर शेतजमिनीवर पेरण्या झाल्या असल्याची माहिती मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे प्रमाण केवळ सरासरी 8% इतकं आहे. पाऊस चांगला झाला असल्यानं खतांची मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या खतांची उपलब्धता करून ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील 25 वर्षांपेक्षा जुने सर्व पूल, साकव तसंच इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल तातडीनं सादर करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिले आहे. ते काल मंत्रालयात याबाबतच्या बैठकीत बोलत होते. येत्या आषाढी एकादशीला पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शासकीय महापूजेचं निमंत्रण देण्यात आलंय. आषाढी एकादशीला पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी मुख्यमंत्री आणि मानाचे वारकरी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची महापूजा करण्यात येईल. भारतीय जनता पार्टी नागपूर महानगरच्या वतीनं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची प्रकट मुलाखत येत्या 21 जून रोजी आयोजित करण्यात आली आहे. रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात दुपारी 12 वाजता ज्येष्ठ पत्रकार डॉ. उदय निरगुडकर ही मुलाखत घेणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीए सरकारनं 11 वर्षांच्या कार्यकाळात देशाला जगाच्या पाठीवर सन्मान मिळवून दिला. त्या पार्श्वभूमीवर बदलती अर्थव्यवस्था आणि विकसित भारत या संदर्भात केंद्र सरकारनं केलेल्या कामाचा लेखाजोखा सर्वसामान्य माणसांपुढे मांडण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील 284 पदभरतीकरता 22 एप्रिल 2025 रोजी वृत्तपत्रांमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करणं, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारणं तसंच ऑनलाईन पद्धतीनं परीक्षेचं आयोजन करण्याकरता Institute of Banking Personnel Selection कंपनीला नियुक्त केलंय. त्यानुसार IBPS कडून 22 एप्रिल ते 16 मे दरम्यान ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरून घेण्यात आले आहे. जनजातीय गौरव वर्षानिमित्त केंद्र सरकारनं आदिवासी समुदायांना सक्षम करण्यासाठी दोन महत्त्वपूर्ण आणि कालबद्ध कार्यक्रम हाती घेतले आहे. यात एकत्रित प्रयत्नांचा भाग म्हणून धरती आबा अभियान एक केंद्रित जागरूकता आणि संपृक्तता मोहीम तसंच धरती आबा कर्मयोगी एक क्षमता बांधणी कार्यक्रम या दोन अभियानाद्वारे लक्षित बहुक्षेत्रीय सेवा वितरणासाठी मोहीम आखली आहे. या अभियानाचा शुभारंभ चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांच्या हस्ते काल हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.